नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज गाजराचा हलवा बनवणार आहे, तो म्हणजे साखर किंवा गूळ, खजूर, मध कुठलाही न वापरता इथे गाजराचा हलवा बनवणार आहे. डायबिटीससाठी किंवा वेट लॉससाठी अतिशय उपयुक्त आहे. चवीमध्ये बिलकुल बदल होत नाही. इथे मी मोठी दहा गाजरे घेतलेले आहे. इथे केशरी कलरचे गाजरे मिळतात. तर व्यवस्थितरित्या साल काढून स्वच्छ धुवून पहिले साल काढून याला मी खिसणीने खिसून घेतलेला आहे आणि थोड्याशा तुपावर छान मस्त सात आठ मिनिट परतून घेतलेला आहे. तर बघू शकता तुमच्या अंदाजाने दुधाचा वापर करा. मी इथे दोन मोठे ग्लास दूध वापरलेलं आहे. तुम्ही याऐवजी मिल्क पावडर आणि खवा वापरला तरी हरकत नाही, पण मी आजचा जो हलवा आहे तो नुसत्या दुधामध्ये करणार आहे. तर व्यवस्थितरित्या हे दूध आटेपर्यंत आपल्याला हा हलवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला झाकण लावून घेतलेलं आहे. बघू शकता दूध आटत आलेलं आहे. तर छान हे जसं जसं आटेल तसं तसं हा हलवा अतिशय छान लागतो. तर इथे मी जायफळ इथं किसून घातलेलं आहे. खूप सुंदर लागतो हा हलवा जायफळ थोडं घातल्यानंतर. तर त्याच्यानंतर बघू शकता इथे वेलची थोडीशी मी कुटून घेतलेली आहे आणि इथे विलायची व्यवस्थितरित्या घालून घ्यायची आहे, याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. आणि हा बघू शकता याचं दूध पूर्ण आटत आलेलं आहे. तर तो गाजर धुण्याचा आणि गाजर खिसण्याचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. तर खूप नॉर्मल आपलं जसं आपण Gajarhalwa करतो तशाच पद्धतीने मी इथे केलेला आहे, काही बदल नाही. तर बघू शकता इथे स्टेवियाचा असा बॉक्स मिळतो. तर तुम्ही चहामध्ये डायबिटीससाठी तर खूप उपयोगी आहे किंवा वेट लॉससाठी इथे स्टेवियाचे असे छोटे छोटे पाउचेस मिळतात. तर आठ ते दहा गाजरांसाठी इथे मी दहा पाउचेस वापरलेले आहे. तर जास्त खर्च येत नाही. जसं नॉर्मल आपण साखरेचा वापर करतो, साखरेला तरी आपण एक मोठी वाटी साखर घालतो, याला तर दहा पाउचेसही खूप होतात. तर तुम्हाला अधिक अजून गोड हवा असेल तर दोन पाउचेस अजून ॲड केले तरी हरकत नाही. पण हा व्यवस्थितरित्या नॉर्मल साखरेसारखा हा गाजराचा हलवा छान व्यवस्थित गोड होतो. सुरुवातीलाच गाजर परतण्याच्या आधीच हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे तळून घेतले होते मी. तर बघू शकता तुम्हाला हलकेसे तसेच घालायचे असले तरी हरकत नाही. तर बघू शकता व्यवस्थितरित्या दूध आटेपर्यंत हा हलवा मी व्यवस्थित हलवून घेतला आणि थोडंसं साजूक तूप वरती ॲड केलेलं आहे, त्यामुळे गाजराच्या हलव्याची टेस्ट अधिकच वाढेल आणि याची छान याला ग्लेज असा येईल ह्या गाजराच्या हलव्याला. नॉर्मल हलव्यासारखाच हा हलवा लागतो. पण स्टेविया घालून हा सर्वप्रथमच हलवा ट्राय करत होते, म्हणून हे पाउचेस घालत घालत मी याची गोडी टेस्ट करत होते की याला अजून आपल्याला कितपत स्टेविया हवं आहे. तर थोडी टेस्ट केल्यानंतर मला जाणवत गेलं तर याला दहा पाउचेस लागतात. तर तुम्ही हलवा करताना यामध्ये टेस्ट करत करतच तुम्ही हे स्टेवियाचे पाउचेस ॲड करायचे आहेत. तर म्हणजे डायबिटीसच्या लोकांसाठी, शुगर ज्याला आहे ते लोक अगदी बिनधास्त हा हलवा खाऊ शकतात. म्हणजे अगदी गिल्ट फ्री, असं वाटत नाही की अरे गोड खाल्ले शुगर वाढेल. तर हा हलवा तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा, नॉर्मल हलव्यासारखाच लागतो.
आणि व्यवस्थितरित्या हा जो स्टेविया आहे तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. दूध पूर्ण आटू द्यायचं आहे अगदी. तर बघू शकता दुधामध्ये आटल्यामुळे हा गाजराचा हलवा कितीतरी सुंदर असा झालेला आहे. तर बघू शकता मी टेस्ट बघत बघतच याला पहिले चार पाऊचेस ॲड केले, त्याच्यानंतर चार, असे एकूण दहा गाजराला मला जवळपास दहा पाऊचेस लागले. तुम्हाला अजून आवडत असेल गोड तर अजून घातलं तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने हा गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. चवीला अतिशय सुंदर लागतो, तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. अगदी छान बघू शकता दाणेदार असा गाजराचा हलवा खवा किंवा मिल्क पावडर न वापरता फक्त गाजर आणि दुधाचा वापर करून बनवलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.